कैलास दिसले यांच्या उपसरपंच पदामुळे राष्ट्रवादीला मोठा धक्का. खालापूर तालुक्यात वर्षभरापूर्वी ग्रामपंचायत निवडणूक झाल्या. या निवडणुकीत बीड ग्रामपंचायत मोठ्या चर्चेत होती. ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र येऊन लढत देत ग्रामपंचायतीवर वर्चस्व निर्माण केले होते. ही निवडणूक म्हणजे काटेकी टक्कर अशी चुरशीची बनली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष कुमार दिसले आणि शिवसेनेचे कैलास दिसले हे कधी नव्हे ते एकत्र येत बीड ग्रामपंचायतीवर अदृश्यरित्या राष्ट्रवादीचे वर्चस्व निर्माण केले होते. यावेळी भाऊ पवार हे राष्ट्रवादीकडून सरपंच झाले होते आणि नम्रता कर्णूक या उपसरपंचपदी निवड झाली होती. परंतु नम्रता कर्णूक यांनी आपला पदाचा राजीनामा दिल्याने उपसरपंच पद रिक्त झाल्याने या पदासाठी निवडणूक घेण्यात आली होती. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी करिश्मा करीत कैलास दिसले आणि सरपंच भाऊ पवार यांची घरवापसी करीत त्यांना आपल्या गटात घेऊन बीड ग्रामपंचायतीवर पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकवला. अनेक वर्षे बीड ग्रामपंचायतीवर शिवसेनेचे वर्चस्व असताना मात्र थोड्या कालावधीसाठी ही ग्रामपंचायत राष्ट्रवादीच्या हातात गेली होती. मात्र मोठ्या शिताफीने आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली सेनेच्या नेत्यांनी बीड ग्रामपंचायतीवर भगवा फडकवीत कैलास दिसले यांच्या उपसरपंच पदासाठी अर्ज दाखल केला होता. त्यांच्या विरोधात अन्य कोणताही अर्ज न दा- झाल्याने कैलास दिसले यांना उपसरपंच म्हणून अध्यक्ष सरपंच भाऊ पवार यांनी जाहीर केले. कैलास दिसले यांची उपसरपंचपदी निवड झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यांची जोरदार मिरवणूक फटाक्यांच्या आतषबाजीत तसेच डीजेच्या तालावर काढण्यात आली. मोठ्या संख्येने आलेल्या कार्यकर्त्यांनी डीजेच्या तालावर नाचत आनंद व्यक्त केला. तर दिवसभर दिसले यांच्या चाहत्यांनी भेटून पुष्पगुच्छ देत अभिनंदनही केले. आपल्याला मनासारखा उपसरपंच मिळाल्याने मिरवणुकीदरम्यान प्रत्येक घरी दिसले यांचे औक्षण करण्यात आले. यावेळी मिळालेल्या संधीचे सोने करीत आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून विविध प्रकारचा निधी आणीत बीड ग्रामपंचायत हद्दीतील सर्व रस्ते तसेच पाणी योजना राबवित नंदनवन करणार असे आश्वासन यावेळी सर उपसरपंच कैलास दिसले यांनी दिले.
सर्वानुमते सदस्यांच्या आणि ग्रामपंचायतच्या अ, सरपंचांच्या अध्यक्षतेखाली माझी उपसरपंचपदी निवड झालेली आहे आणि या निवडणुकीतून मला बिनविरोध निवडून दिलेले आहे. तर या पदाचा मी योग्य उपयोग करेल आणि पुढे जे येणारे प्रकल्प आहेत, आमच्या इथे आता आयझोन आहे, इंडस्ट्री झोन आहे, तर यात जे येणारे कारखाने आहेत ते आम्ही जास्तीत जास्त आणण्याचा प्रयत्न करू. आणि याच्या पुढेही तुम्हाला सांगतो, महेंद्र शेठ आम्हाला उपयोगी पडतीलच आणि महेंद्र शेठ यांचा आमच्या डोक्यावर हात आहे म्हणून आम्ही इथपर्यंत पोचलेलो आहोत. आणि मनोहर शेठ थोरवे यांचा आमच्या पाठीवर हात आहे म्हणून आम्ही इथपर्यंत पोचलेलो आहोत. यांच्या सहकार्यामुळेच आम्ही या विकास या ग्रामपंचायती विकास गंगा शंभर टक्के करून दाखवू. आणि याच्या पुढील रस्ते आणि तलाव वगैरे आरोग्य जसं लोकांचं धोक्यात येणार नाही या दृष्टीने प्रयत्न करू, स्वच्छता अभियान राबवू. दुसरी गोष्ट पाण्याची संकल्पना, पाण्याची संकल्पना पाण्याचे जे आता जलजीवनचे हे प्रकल्प चालू आहेत ते पण आम्ही पूर्ण करणार आहोत. जे अपूर्ण आहेत ते पूर्ण करणार. आणि याच्या पुढील आदिवासी बांधवांना ते रस्ते नाही आहेत ते रस्ते करणार. प्रत्येक आदिवासी वाडीत ठाकूर समाजाच्या वस्तीत आम्ही जाऊन पहिले रस्ते बघणार आणि रस्त्याचा निधी महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडून आणणार आणि रस्ते विकास करणार. त्याच्या पुढे सांगायचं तात्पर्य असं आहे, पहिले आमची ग्रामपंचायत सुजलाम सुफलाम करणार. नंतर सांगायचं आहे की माझे सहकारी आहेत त्यांनी मला खूप सहकार्य केलं आहे आणि एक मताने मला बिनविरोध निवडून दिलं. शिंदे गटाकडून आम्ही सगळे सगळे जे सगळे सदस्य, पाच सदस्य आणि एक सरपंच असे आहोत. तर प्रामुख्याने ग्रामपंचायतीचा कसा विकास होईल हे आम्ही शंभर टक्के बघणार.